वसंत कोण कोण आहे तो? हो ना, आता कुठे येतो?
Do you know who he is? He's the boss of the bosses.
नगरसेवक पदाचा कार्यकाळ संपल्यानंतरही नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी मोरे काम करताना दिसून येत आहेत. अगदी काही दिवसांपूर्वी पुण्यात रात्रीच्या सुमारास झालेल्या पावसात वसंत मोरे नागरिकांच्या सेवेसाठी चक्क रस्त्यावर उतरले होते. महापालिकेनं एका गरीब अपंग दाम्पत्याच्या गाडीला जवळपास सहा दिवस जॅमर लावला होता. त्यावेळीही वसंत मोरे यांनी हातात मोठा हातोडा घेऊन या गाडीचा जॅमर तोडला होता. असे हे वसंत मोरे कायमच चर्चेत असतात.
नव्वद हजार बाकी आहे. नव्वद हजाराकरता तीन वर्ष झालं फ्लॅट घेत नाही ताब्यात. नऊ लाख रुपयाला ठरलाय, आठ लाख सत्तर हजार पूर्ण केले, फक्त तीस हजार रुपये राहिले. तीस हजार रुपये आज चार महिने झालं भावांना भागणे भेटत नाही. पूर्ण गरिबाचा फ्लॅट घेतला.
पूरा बदल गया था, चार छह साल पूरा उसकी वजह से पूरा टेंशन में आ गए थे.
आहे की अजून भरपूर राजकारणी आहे, तुम्हाला त्यांचं का नाही वाटलं?
मला तुमची गॅरंटी वाटली ना, म्हणून मी तुमच्याकडे आले.
पण मला हा देव माणूस माहीत झाला. मी देव माणूस आयुष्यभर कधीच म्हणजे आज ह्या आजच्या दुनियेमध्ये कोण कुणाला दोन रुपये देत नाही, पण या काम या देवामुळं, त्यांच्या एका शब्दामुळं आज या माझ्या मुलाच्या खर्चासाठी कमीत कमी दहा ते बारा लाख रुपये जमा झाले.
त्याला सुरुवात झालेली आहे. ठाकरे गटाचे नेते सध्या कार्यकर्त्यांसोबत स्वारगेट परिसरामध्ये आलेले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी तोडफोड करायला सुरुवात केलेली आहे. या घटनेविरोधात निषेध नोंदवला जातोय आणि आंदोलनाला सुरुवात.
काय म्हणलं असेल तिचा जीव या कातरदेवीमध्ये अशा गाड्या उचलताना कोण दिसला तरी आता इथून पुढे लक्षात ठेवावं, गाड्या उचल की तुला उचल.